saranan gacchami Dutiyam pisangam Sarana gacchami Tatiyam pibuddham saranam gacchami <tinyana> <tinyana> Tadi yang pi damang, serenang, Tadi yang pi sanggang, serenang, kacami. Pi serenang, amanah, वेरमनि शा

बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा पुणे या रत्नांना करून आज आषाढी पौर्णिमा या आषाढी पौर्णिमेच्या निमित्ताने बौद्ध धर्माच्या परंपरेनुसार या ठिकाणी आपण महापरिक्रांत सूत्रपटाला सुरुवात करतो ज्यांना येत असेल त्यांनी माझ्यासोबत आमच्या पिंकू संघासोबत बनायचं आहे ज्यांना येत नाही त्यांनी मात्र शांत चित्ताने एकाग्र चित्ताने आपलं पुण्यकर्म अर्पित करण्यासाठी आपण या परिक्रांत पाठाचं श्रवणाने मनन करायचं Be, done. Be done. bye, -bye. bye, -bye.

Yeah. Mm -hmm. terbang dah. सर्वांना सद्धमात आचरण करण्याची संधी मिळून सर्व वेदनेतून मुक्त सर्वांचं कल्याण होऊन पहिले माझे आई मुलील यांच कल्याण होऊन त्यांनी मला सुंदर जे दाखवलं त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करायची आहे त्यांना मंगल कामना द्यायची आहे त्यांनी एवढ्या मोठ्या सुंदर दुनियामध्ये आपणाला जन्म दिला त्या आईंना प्रतिन व्यक्त करायचे आहे त्यांना मंगल मैत्री द्यायचे आहे त्यांना सुभाषी द्यायचे आहे त्यानंतर तुमच्या शेजारी नातेवाईक तुमच्या बहिणी तुमचा दुश्मन तुम्हाला टीका करणारा या प्रति मंगल मैत्री करा सर्वांना चांगला मार्ग मिळू सर्वांना सुखांत मार्ग मिळव सर्व दुःखातुमुक्त हो सर्व भयात हो तुम्हाला मला विरोधक असेल तुम्हाला माझा दुश्मन असेल तो माझा विरोध करतो तो माझी टीका करते तू मला नाव ठेवते तू माझ्या माघारी बोलते तो विरोधात राहतो अशा सर्वांना भगवंताचा सद्धमय त्यांची संधी मिळून ते दुःखातून हयातून अवघातून मुक्त होत माझा परिवार माझे नातेवाईक माझ्या नगरातले माझ्या तालुक्यातले माझ्या जिल्ह्यातले संपूर्ण जगातील बाणू गणपती मंगल हो मंगल हो मंगल हो सर्व प्राणी मात्र सुखी होस सुखी होस सुखी होस सर्व प्राणी मात्र दुःखातून मुक्त हो मुक्त हो मुक्त हो सर्वांना सद्गतीचा मार्ग कडू मार्ग कडू मार्ग कडू सर्वांना काया वाचा त्यांनी वाईट कर्म म्हणू नये अशी शपथविधी ग्रहण करतो शपथविधी ग्रहण करतो शपथविधी ग्रहण करतो आजच्या आषाढ तमाम जीवजंतूंना सरपटणारे वायू चंचल सर्व जगातील बोलणारे चालणारे मदन करणारे बहिरे मुखे स्पर्श करणारे